त्या शत्रूचा जर कान्हावर आभा झाला तर आमच्या अंगाची रोम हातात काढतात. रक्त कसं उसळत आहे. आया बहिणीचं सुद्धा रक्षण तुम्हाला करायचं आहे. म्हणूनच म्हणते, कुठलाही शत्रू आपल्यापर्यंत येऊ द्यायचा नाही. रक्तपात करा. त्याच्या
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी Maharashtra कुलस्वामिनी, Maharashtra कुलस्वामिनी, दैत्यमर्दिनी शस्त्रधारिणी, भवानी माय वंदितो आई. Maharashtra कुलस्वामिनी, दैत्यमर्दिनी, शस्त्रधारिणी, भवानी माय वंदितो आज.
भवानी माय वंदितो आज, भवानी माय वंदितो आज.
जन्मले छत्रपती शिवराय,
जन्मले छत्रपती शिवराय, जन्मले छत्रपती शिवराय.
स्थापिले शक्तिशाली साम्राज्य जी.
स्थापिले शक्तिशाली साम्राज्य जी, स्थापिले शक्तिशाली साम्राज्य जी.
तुंग दुर्ग शिवनेरी, उत्तुंग दुर्ग शिवनेरी वंद्य भुवरी सह्याद्री गिरी काळ्या खडकातून अवतरला.
काळ्या खडकातून अवतरला, काळ्या खडकातून अवतरला.
पराक्रमी पुत्र जिजाऊला,
पराक्रमी पुत्र जिजाऊला, पराक्रमी पुत्र जिजाऊला.
भवानीचे तेज शिवाजीला हाजी.
भवानीचे तेज शिवाजीला जी, भवानीचे तेज शिवाजीला जी.
आई जिजाई वंदन माझे तुझ्या चरणाला. आई जिजाई वंदन माझे तुझ्या चरणाला. तुझ्याच पोटी राजा शिवाजी आला जन्माला.
हे धीर धीर हे धीर धीर हे धीर धीर जी, धीर धीर हे जी,
19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
हो, तो दिवस होता, तो दिवस होता भाग्याचा दिवस. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर मा जिजाऊ साहेबांच्या पोटी माझ्या बालशोभाचा जन्म झाला. अरे सगळ्या Maharashtra ला आनंद झाला, सह्याद्रीला आनंद झाला, पुत्र Maharashtra ला झाला, पुत्र Maharashtra ला झाला. हत्तीवरून साखर वाटण्यात आली. शहाजी राजांना बातमी कळली, राजांना अतिशय आनंद झाला. गडावर सुहासनी सगळ्या गोळ्या झाल्या, राजांचं नामकरण झालं, नाम ठेवलं शिवाजी शिवाजी शिवाजी. चंद्रकलेप्रमाणे माझा बाल शोभा वाढायला लागला. बाल शोभाला सगळ्या प्रकारचं शिक्षण जिजाऊ साहेबांनी दिलं. हत्तीवर स्वार होणं, घोड्यावर स्वार होणं, रफेट मारणं, भालाफेक करणं, समशेर चालवणं, अशा सगळ्या प्रकारचं शिक्षण जिजाऊ साहेबांनी दिलं आणि म्हणून Maharashtra चा राजा घडला. बघूया जिजाऊ साहेबांनी कसा आशीर्वाद दिला बालशोभाला आणि तलवारबाजीचं शिक्षण कसं शिकवलं, थोडक्यात आपण बघूया.
शिवाजी राजे, तुम्हाला पाहिलं की आमचं काळीज कसं भरून येत आहे. आमच्या मनाला कितीतरी आनंद होत आहे तुम्हाला पाहिलं की. शिवाजी राजे, पण तुम्हाला आम्हाला एक गोष्ट बोलायची आहे. ज्या टायमाला तुम्ही आमच्या पोटामध्ये होता त्या टायमाला आम्हाला ढवाळे कशाची लागले होते, कशाची सांगू तुम्हाला? दानपट्टा कसा चालवायचा, ढाल तलवार कशी चालवायची, भाला फेकणे कशी चालवायची, घोड्यावरती कशी स्वार व्हायची, शत्रूचा नैनाट कसा करायचा, हे आम्हाला ढवाळे लागले होते शिवाजी राजे. म्हणून मी तुम्हाला एकच सांगत आहे, त्या शत्रूचा जर कान्हावर आभा झाला तर आमच्या अंगाची रोम हातात काढतात, रक्त कसं उसळत आहे, लोक कसं छिन्न भिन्न होत आहे. शिवाजी राजे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, कुठला जर शत्रू आला तर त्याला पाठ दाखवू नका. छातीची ढाल करा, मनगटाची तलवार करा, त्या शत्रूचा नैनाट करा, रक्तपात करा, पण त्या शत्रूला स्वराज्यापर्यंत येऊ देऊ नका. शिवाजी राजे, शिवाजी राजे, हे स्वराज्य आपल्याला टिकवायचं आहे, समजलं? पण मी तुम्हाला काय थोडे शिक्षण देणार आहे, समजलं? शिवाजी राजे, ही आई भवानीची तलवार घ्या आणि या स्वराज्याचं रक्षण करा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज जय.
महाराज की.
शिवाजी राजे, खरंच आम्ही तुम्हाला थोडं शिकवलं, पण त्याच शिक्षणात सुद्धा तुम्ही खूप हुशार आहात. म्हणूनच म्हणते आहे, कुठल्याही शत्रूला आपल्यापर्यंत येऊ द्यायचं नाही, ह्या स्वराज्यापर्यंत येऊ द्यायचं नाही. त्या स्वराज्याचं रक्षण करा. समजलं? शिवाजी राजे, तुम्हाला आता बरंचसं शिकायचंही काय काय, हे राज्य कसं चालवायचं हे बी तुम्हाला शिकायचं आहे. एवढंच काही, आया बहिणीचं सुद्धा रक्षण तुम्हाला करायचं आहे. म्हणूनच म्हणते, कुठलाही शत्रू आपल्यापर्यंत येऊ द्यायचा नाही. रक्तपात करा, त्याचे खांडोळी करा आणि हा स्वराज्याचं रक्षण करा. हेच आमचं सांगणं आहे शिवाजी राजे.
राजे चंद्रकलेप्रमाणे कला कलानं राजे वाढत होते. राजे घोडी सवारी करण्यामध्ये तरबेज झाले, समशेर चालवण्यामध्ये तरबेज झाले. सगळ्या प्रकारचं शिक्षण आमच्या जिजाऊ साहेबांनी दिलं. राजाने सह्याद्रीच्या कड्या पठारातल्या राखट आणि कणखर मावळ्यांच्या मुलांना एकत्र केलं आणि या मुलांना घेऊन हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधलं. माझा राजा होता तरी कसा, बघा कसा होता माझा राजा. शाहीर आपल्या पोवाड्यातून सांगतायत.
भरतार छातीचा वीर, भरतार छातीचा वीर, शिवाजी शूर, मोठा झुंजार, युद्धशास्त्रात झाला निष्णात,
युद्धशास्त्रात झाला निशात, युद्धशास्त्रात झाला निशात.
अश्वरूढ घोड दौड करण्यात,
अश्वारूढ घोड दौड करण्यात, अश्वारूढ घोड दौड करण्यात.
गरजू लागला दर्या खोऱ्यात जी,
गरजू लागला दर्या खोऱ्यात जी, गरजू लागला दर्या खोऱ्यात जी, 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 जी.
गरजू लागला दर्या खोऱ्या,
सह्याद्रीच्या कड्या पठारातील मावळ्यांच्या मुलांना घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं. कसं होते मावळे? कसं कसं? ते मर्द मावळे सच्चे, ते मर्द मावळे सच्चे, शिवबाचे बच्चे, नव्हते कुणी कच्चे. शिवबाचा शब्द जीव की प्राण,
शिवबाचा शब्द जीव की प्राण, शिवबाचा शब्द जीव की प्राण.
स्वराज्यासाठी अर्पिती प्राण.
स्वराज्यासाठी अर्पिले प्राण, स्वराज्यासाठी अर्पिले प्राण.
राखती भगव्या झेंड्याचा मान जी,
राखती भगव्या झेंड्याचा मान, राखती भगव्या झेंड्याचा मान.
तोरण्याला बांधलं तोरण, तोरण्याला बांधलं तोरण, स्वाभिमानानं शिंग फुंकून हिंदवी स्वराज्याला सुरुवात.
हिंदवी स्वराज्याला सुरुवात, हिंदवी स्वराज्याला सुरुवात.
भिजल्या रक्तान संगिनी जात,
भिजल्या रक्तान संगिनी जात, भिजल्या रक्तान संगिनी जात.
सलामीच्या तोफा उडविल्या सातरी.
सलामीच्या तोफा उडविल्या, सलामीच्या तोफा उडविल्या.
जय जयकार Maharashtra चा, जय जयकार Maharashtra चा, वीर शिवबाचा, शंभूराजांचा, शौर्य सळसळले रोम रोमात,
शौर्य सळसळले रोम रोमात, शौर्य सळसळले रोम रोमात,
शौर्य सळसळले रोम रोमात,
शौर्य सळसळले रोम रोमात, शौर्य सळसळले
रोम रोमात. मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास जी,
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास जी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार मावळे, झाले तयार.
हर हर महादेव, हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर. अमोघराज अंबिशाही.
अमोघराज आंबी शाहीर, अमोघराज आंबी शाहीर, अमोघराज आंबी शाहीर, गातो जाहीर गुरु माझा थोर. माझे आजोबा ज्ञान देणार,
माझे आजोबा ज्ञान देणार, माझे आजोबा ज्ञान देणार,
म्हणून पोवाड्याला रंग भरणार,
म्हणून पोवाड्याला रंग भरणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार.
सांगलीचा आवाज उठून जाणार जी जी.
सांगलीचा आवाज तुंग जाणार जी जी, सांगलीचा आवाज तुंग जाणार जी जी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, धन्यवाद.
जय जय शिवाजी.